आत्ताच असं लक्षात आलं की माझ्या फेसबुक अकाउंटवरती लेवा पाटील समाजाने लेवा पाटील उमेदवाराला मतदान करावे अशा प्रकारची एक पोस्ट टाकण्यात आलेली आहे. मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि अनेक दिवसापासून भारतीय जनता पक्षाचंच काम करत आहे. प्रभाग क्रमांक 7 ब मधून माझा लहान भाऊ अजय एकनाथ भोळे हा उमेदवारी करत आहे. याचा प्रचार करत असताना पण मी भारतीय जनता पक्षाचाच प्रचार केला आणि सोबत रजनीताईंचा नगराध्यक्षपदासाठी पण प्रचार केला. परंतु कोणीतरी खोडसाळपणा करून माझ्या नावाने अशी पोस्ट टाकलेली आहे की आपल्या समाजाच्या लोकांनी आपल्या समाजाच्या उमेदवाराला मतदान करावे आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून आणावे. परंतु ही सर्व खोटी पोस्ट आहे, माझा यात काहीही संबंध नाही. याविषयीची सायबर क्राईमला मी कंप्लेंट देणार आहे, एवढं मी एक्सप्लेनेशन देतो. कृपया या अशा माझ्या अगोदर प्रसारित झालेल्या पोस्टवरती कुणीही विश्वास ठेवू नये आणि भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे. धन्यवाद.